हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की सर्व लहान मुले घरामध्ये असतात व लहान मुले जेव्हा घरामध्ये असतात तेव्हा त्यांच्या खाण्याच्या वेगवेगळ्या फरमाईशी असतात. आज मी अशीच माझ्या मुलांची एक फरमाईश पूर्ण केलेली आहे, ते म्हणजे एकदम क्रिस्पी व कुरकुरीत असे चीज बॉल. हे चीज बॉल बनवायला अगदी सोपे आहेत व हे मुलांच्या तर फारच आवडीचे आहेत. त्याच्यामुळे मी ही रेसिपी अगदी झटपट अशी तयार केलेली आहे. त्याच साहित्यामध्ये मी ही रेसिपी तयार केली आहे, परंतु ही रेसिपी एवढी सुंदर बनवून तयार झाली होती ना, माझ्या तर मुलींना खूप आवडली. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. चीज बॉल तयार करण्यासाठी इथे मी 4 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. थोडं पनीर घेतलं आहे, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, इथे मी ओरिगॅनो घेतला आहे, चिली फ्लेक्स व मीठ घेतलेलं आहे. इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे. आता याच्यामध्ये अगोदर आपल्याला हा किसून घेतलेला बटाटा घालायचा आहे. तुम्ही किसून घेण्याऐवजी बटाटा मॅश करून घेतला तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये अगोदर आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. आपण ज्या किसणीने आलं किसतो त्याच किसणीने हे पनीर किसा, म्हणजे ते व्यवस्थित किसलं जाईल व एकदम बारीक असं होईल. 4 बटाट्यासाठी इथे मी अंदाजे 50 ग्रॅम पनीर वापरलेलं असेल. आता इथे हे पनीर किसून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करूया. अगोदर आपल्याला शिमला मिरची मिक्स करायची आहे, टोमॅटो मिक्स करायचा आहे. टोमॅटोमधील बिया काढून तो टोमॅटो मी कट करून घेतला आहे. चिली फ्लेक्स मिक्स करायचे आहेत, ओरिगॅनो घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कॉर्न वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. याच्यामध्ये पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची हे सुद्धा बारीक चिरून तुम्ही घालू शकता. मी घरामध्ये जेवढं साहित्य आहे तेच वापरून हे चीज बॉल तयार केलेले आहेत. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता याचे आपण चीज बॉल तयार करूया. चीज बॉल तयार करण्यासाठी आपल्याला मॉझरेला चीज लागणार आहे. इथे मी चीज किसून घेतलेलं आहे. आता आपण जे सारण तयार केलं आहे त्याचा छोटा गोळा घ्यायचा आहे. त्याची आपल्याला याप्रमाणे छोटीशी पारी तयार करून घ्यायची आहे व या पारीमध्ये आपल्याला हे किसून घेतलेलं चीज भरायचं आहे. इथे मी अंदाजे अर्धा चमचा चीज याच्यामध्ये भरलेला आहे. आता अगदी अलगदपणे ही पारी बंद करून याचा आपल्याला बॉल तयार करायचा आहे, म्हणजेच याचा चीज बॉल तयार करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करून इथे मी हा चीज बॉल तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे चीज बॉल बनवता येतात. आता याचप्रमाणे आपण दुसराही चीज बॉल तयार करून बघूया.
आता इथे मी तुम्हाला दाखवलं आहे त्याचप्रमाणे बाकीचे सर्व चीज बॉल तयार करून घेणार आहे. हे चीज बॉल बनवायला अगदी सोपे आहेत व एकदम झटपट असे बनवून तयार होतात. आता याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व चीज बॉल तयार करून घेऊया. आता इथे मी सर्व चीज बॉल तयार केलेले आहेत. आता इथे एका वाटीमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी पावडर घालायची आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट बनवते वेळी आपल्याला जास्त पातळही नको व जास्त दाटसरही नको, याप्रमाणे ही आपल्याला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये चीज बॉल व्यवस्थित डीप होतील. आता इथे मी प्लेटमध्ये ब्रेड क्रम्स घेतलेला आहे. आता आपण जे चीज बॉल तयार केले आहेत ते अगोदर आपल्याला या कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये घालायचे आहेत व याप्रमाणे डीप करून घ्यायचे आहेत. आता हा चीज बॉल आपल्याला या ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित असा घोळवून घ्यायचा आहे. आता याच्यावरती एक्स्ट्राचं जे ब्रेड क्रम्स आहे ते आपण अलगद काढूया व परत आपल्याला हा चीज बॉल या कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये डीप करायचा आहे व परत एकदा आपल्याला याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे. 2 वेळा असं केल्यामुळे हे चीज बॉल छान क्रिस्पी असे बनवून तयार होतात. तर याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व चीज बॉल तयार करून घेऊया. आता इथे मी हे सर्व चीज बॉल तयार केले आहेत. आता आपण हे चीज बॉल फ्राय करूया. तेल आता गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चीज बॉल सोडूया. चीज बॉल तळते वेळी तेल हे छान कडकडीत गरम झालेलं असावं. आता इथे मी एका वेळी 2 ते 3 चीज बॉल या कढईमध्ये सोडलेले आहेत. आता आलटवून पलटवून हे चीज बॉल आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता या चीज बॉलला छान लालसर असा रंग आला आहे. आता हे चीज बॉल आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याचप्रमाणे मी इथे दुसरा बॅच या तेलामध्ये सोडलेला आहे. आता हे चीज बॉलसुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत आलटवून पलटवून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर याचप्रमाणे आपल्याला सर्व चीज बॉल फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे चीज बॉलचं सारण फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही याचे चीज बॉल तयार करून खाऊ शकता. हे सारण 1-2 दिवस आरामात टिकतं. इथे तुम्ही पाहू शकता हे चीज बॉल छान असे फ्राय झालेले आहेत, याला छान रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे आपले हे एकदम क्रिस्पी व चीजी असे चीज बॉल बनवून तयार झालेले आहेत. ही चीज बॉलची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.